हॅलो, नमस्कार मित्रांनो, तरी पाहू शकता आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी पाहू शकता की आपला ब्लॉग मात्र लय याचं नाही, एक 2 मिनिटाचा ब्लॉग आपला, 2 ते 2.5 मिनिट, 3 मिनिट. तरी पाहू शकता की मी होयच्या कल्ला आलेलं आहे. बघू शकता इथं पाणी आहे आपल्या मांड्याला पाणी, मांड्याला पाणी आहे. तर पलीकडे एक शेती आहे, शेतीला जायची रोड आहे, मी आलेलो आहे कारण की मी चाले तर दुसऱ्या गावाला शेतीमध्ये आपल्याला. तरी चलत चलत आले, माझा मित्र येणार आहे गाडीवर पलीकडून. तरी पाहू शकता की त्यांना समोरून येताना तिथं लुक बघा, आपल्या पाण्यामध्ये गवत घेऊन येताना लुक बघा. आम्ही चालले शेतीला, शेतीला काय की त्याचं हलगट आहे तिकडं, तिकडं राहते त्याचं हलगट बाबा तिकडं. त्यांना गेला पलीकडे चारांना, मी येऊन इथं बसले. बघू शकता पाणी दिसत असेल. त्यांना आता समोरून आला ना तुम्हाला दाखवते. त्यांना आले येणार आहे, त्यांना फोन लावलो तुम्ही आता एकत्र आला ना तरी तुम्हाला भेटूया त्यांना आल्या. हा वाट आहे इकडं पलीकडून तिथं दिसते ना हे वाट, असं पाण्यात देऊन ही वाट तिकडं पलीकडे जायची. बघा त्यांना आलेलं आहे गवत घेऊन, पहा त्यांना आलेले आहे गवत घेऊन.